नमस्कार माझ्या मैत्रिणींनो, माझ्या आजच्या ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. हे बघा, सकाळीचं वातावरण, 6:30 वाजलेत. आता करायचं आहे चहा. चला मग आपण चहा घेऊत. चहा ठेवला होता आणि मग तुम्हाला बाहेरचं वातावरण दाखवण्यासाठी गेले. या चहा घ्यायला. तुम्ही घेतला का चहा? मी आज एकटीच चहा घेत आहे, कारण कुणी उठलंच नव्हतं. आणि हे बघा, लागले परत स्वयंपाकाला. स्वयंपाक करत करत मग तुमच्यासोबत गप्पा पण मारत आहे. आणि तुम्हाला बोलायला मला खूप छान वाटतं, कारण मला बऱ्याच मैत्रिणी भेटतात तुमच्यामध्ये. आणि एकटा असताना आपल्याला कोणाची गरज पण लागत नाही, कारण तुम्ही ना माझ्यासोबतच असल्यासारख्या पण वाटता. आणि हे बघा, एक काय झालं, मी ना व्हिडिओ मोठा बनवला होता आणि ते व्हिडिओ ना आता मला अर्धाच कट करून अर्धाच टाकावं लागला, कारण ना आमच्या किचन ओट्याजवळ जी विंडो आहे का नाही, तिथून सूर्याचा जो प्रकाश आहे का नाही ते खूप येतो आणि ते प्रकाश ना सरळ माझ्या तोंडावर येतो किचन ओट्याचा. आणि तिथं मोबाईल वगैरे लावलो की नाही आपण, त्याचा फ्लॅश ना सरळ किचन ओट्यावर आपण स्वयंपाक ते करत असतो का नाही, ते फ्लॅश सूर्याचा त्या मोबाईलवर पडतो आणि त्या फ्लॅशमुळे ना सगळा प्रकाश असा वाईट वाईट दिसतो. त्याच्यामुळे व्हिडिओ तेवढे काही असे बरोबर दिसत नाहीत. तरी पण मी चांगला व्हिडिओ करण्याचा प्रयत्न करतच राहते. आणि इकडून ठेवता येत नाही, कारण इकडून बेसिंग आहे आणि त्या साईडनं व्हिडिओ बनवता येत नाही, त्याच्यामुळे ह्याच साईडला ठेवावं लागते. आणि परत विंडो खूप मोठी असल्यामुळे त्याला आपण पडदा विंडोला कसा लावायचा, लावू आपली फोडणी वगैरे देताना आपला जे फोडणीचा धूर ते असते ते त्या पडद्यामध्ये जाऊन बसतो, मग त्याच्यामुळे नको वाटते. तरी पण चला आता घेते बघा पोळ्या लाटून. आणि पोळ्या लाटत लाटत तुम्हाला बोलते. आज वरण बनवलं आहे शेवग्याच्या शेंगा टाकून. शेवग्याच्या शेंगा तुम्हाला आवडत असतील ना, त्याचं वरण खूप छान होते. आणि एक सांगू का तुम्हाला, आज थोडंसं माझी तब्येतही बरोबर नाही आहे. माझा पाय खूप दुखत होता, कारण ना थोडासा पायाला माझ्या मार लागला आहे, त्याचा फार त्रास आहे. आणि मी जाणार आहे बघा आज दवाखान्यामध्ये, त्याच्यामुळे स्वयंपाक थोडासा जास्तच केला. मग तिकडून या करायला कंटाळा येईल म्हणून मी थोडासा जास्त केला. मग वरण ते जास्त दिसत असेल ना, मग नंतर तिकडून आलं तरी आपण भात टाकता येईल आपल्याला, म्हणून मी थोडासा स्वयंपाक जास्तच बनवला आहे. आणि की एक सांगू का, आणि मला थोडंसं आज करमत पण नाही आहे, कारण ना आज 10-12 दिवस झाले, माझी जी बालमैत्रीण होती लहानपणीची, आम्ही एकाच वर्गामध्ये शिकलो सगळेजण. आणि तिचे ना मिस्टर आजारी होते, 2 वर्षापासून आजारी होते. आणि मग ते आज 10 दिवस झाले ते वारलेत. त्याच्यामुळं थोडंसं वेगळंच वाटत आहे. आणि कारण ना तिचं वय खूप लहान आहे, लहान म्हणजे माझ्याच वयाची आहे. आणि तिच्या मुलीचं लग्न आता 1.5 वर्षाखाली झालं. आणि ते लग्न कशामुळं करावं लागलं, तिचे वडील खूप आजारी आहेत म्हणून लग्न करावं लागलं. आणि तिला आता 1.5 वर्ष झालेत लग्न होऊन. आणि तिला एक छान आता तिचे वडील जाऊन 5-6 दिवस झाले की 5-6 दिवस झाले ना, मग नंतर तिनं एक छानसा असा गोंडस मुलाला जन्म दिला आहे. तिने जन्म तर दिला आहे, पण स्वतःच्या वडिलाचं छत्र जर हरवतं ना, ते दुःख कसं असते, त्याच्यामुळं थोडंसं मला तिच्यासाठी पण अवघड वाटत आहे. आणि मी ना एक छोटंसं पुस्तक आहे माझ्या भावाचं, ते मी आता बसले होते इथंच पुस्तकामध्ये पुस्तकं पाहत, तर ते माझ्या हाताला लागलं. माझ्या भावाचं पुस्तक मी ठेवून दिलं होतं. मग मी तुम्हाला छान असं छोटंसं एक आहे पुस्तक, त्याला काहीतरी म्हणतात बघा, आता कविता म्हणतात तर काहीतरी म्हणतात, मी ते तुम्हाला म्हणून दाखवण्याचा प्रयत्न करते. आणि माझ्या भावाला ना कविता वगैरे करण्याचा, लिहिण्याचा फार छंद होता. मग मी ते कविता तुम्हाला म्हणून दाखवते. माझ्या भावाच्या पुस्तकाचं नाव आहे अखेर. आणि मला काय माझ्या भावासारखं जमणार नाही, तरी पण मी ते म्हणण्याचा प्रयत्न करीन. आणि मग तुम्ही ऐका बरं, कसं जरी असेल तर. बरं, मग चला मग मी सुरुवात करते. हसत उभे झाड, हसत उभे झाड, उंच टेकडीवरती, हसत उभे झाड उंच टेकडीवरती, उघड्या मुळा सांगतात, उघड्या मुळा सांगतात, आतली कळा रडती. उघड्या मुळा सांगतात, आतली कळा रडती. तसंच बघा माझ्या मैत्रिणीचं आहे. आणि हे झाड बघा हसत आहे उभं उंच टेकडीवरती, तिथं कुणीच नाही आहे. उंच टेकडीवरती हसत आहे ते उभे झाड. आणि ते उघड्या कळांना सगळं काही दुसऱ्यांना सांगू शकत नाही, पण आतून ते रडत आहेत. तसं माझ्या मैत्रिणीचं झालेलं आहे. तिच्या लेकरांसाठी तिला ना रडता येत नाही आहे आणि हसता येत नाही, तरी पण ती हसतच आहे. त्या लेकरांकडे पाहून तिला हसावं तर लागणारच.
मग कशी वाटली कविता माझी? आणि माझी जर कविता आवडली तर मला सांगा हां. आणि मला ना माझे शॉर्ट व्हिडिओ पण येतात माझ्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे आणि तथागत गौतम बुद्धाचे. तुम्हाला जर माझे व्हिडिओ शॉर्ट आवडत असतील तर प्लीज लाईक करत जा, सबस्क्राईब करत जा, खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करत जा. आणखीन माझे व्हिडिओ तुम्हाला तुमच्या म्हणजे सबस्क्राईबची मला खूप गरज आहे. तरी मला सबस्क्रायबर फॅमिली बरीच भेटलेली आहे आणि मला ना माझ्या सबस्क्राईब बहिणींचा, भावांचा सपोर्ट आहे त्याच्यामुळं. आणि माझ्या काही चुका होत असतील तर मला सांगत चला आणि सपोर्ट करत राहा. आणि हे बघा, भाकरी पण तुम्हाला बोलत बोलत भाकरी पण बनवल्या आणि थोडंसं माझं मनही हलकं झालं. आता मी माझ्या मैत्रिणीकडे गेले ना, तुम्हाला ते व्हिडिओ टाकन. तिचं वय किती लहान आहे ते आणि तिचं नाव आहे जयश्री. आता भाकरी करून घेतल्या तव्यावर ना. आता शेंगा टाकल्यात गवारीच्या. गवारीच्या शेंगा छान अशा स्वच्छ धुवून घ्यायच्या आणि टाकायच्या. तोपर्यंत ना मी पोळ्या ते बनवलेल्या आता गरम राहतील ना, नरम पण राहतील, त्याच्यामुळं ना डब्यामध्ये ठेवून घेते भाकरी ते. आणि हे बघा, तव्यावर छान असं वरखाली करून घ्यायचं. मीठ टाकायचं त्याच्यामध्ये, तेल टाकायचं आणि आपली हिरवी मिरची पेस्ट, कोथिंबीर, लसूण आणि हिरवी मिरची पेस्ट बनवून त्याच्यामध्ये टाकून द्यायची आणि वरखाली करत राहायचं. परत तेल टाकायचं त्याच्यामध्ये. आणि हे कोणाला जरी खाऊ वाटत नसेल ना, तरी पण आवडीनं खातील. आणि आपल्या छोटे मुलं खात नाहीत काही, तर त्यांना पण फक्त मीठ टाकून द्यायचं. मीठ, तेल टाकायचं आणि थोडंसं असं परतून घ्यायचं आणि थोडंसं पाणी टाकायचं आणि वर एक झाकण ठेवून द्यायचं आणि ते मुलं पण आवडीनं खातील बघा. परत ना आपली हिरवी मिरची जरी नसेल ना, तर लाल तिखट पण टाकल्याने चालते. आणि हे बघा, हे मी जे हिरवी मिरची पेस्ट टाकली ना, ते मिरच्या तिखट नव्हत्या, त्याच्यामुळं ना मी हे दुसऱ्या मिरची पेस्ट आहे ना, ती टाकावं लागली. थोडीशी ठेवली होती मी. बघा, छान असं वरखाली करून घ्यायचं. मला थोडंसं तेल याच्यामध्ये कमी वाटत आहे, म्हणून मी थोडंसं त्याच्यामध्ये तेल टाकते. आणि तेल टाकल्याने छान होते सगळं. आणि थोडंसं पाणी टाकून छान असं झाकण ठेवून द्यायचं आणि मग हे थोड्या वेळाने झाकण काढायचं.
मग त्याच्यामध्ये आपल्या शेंगदाणे शेंगदाणे असतात ना, त्याचं कूट ना त्याच्यामध्ये टाकून द्यायचं. शेंगदाण्याचं कूट टाकल्यानं खूप छान लागतं. आणि हे बघा, इकडे घेतलेत ब्लाऊज कातरण्यासाठी. ब्लाऊज घेतलेत कट करून आणि इकडं ब्लाऊज कट करत आहे. तिकडं प्रतीक गेला आहे मंचुरियन करण्यासाठी, मंचुरियन करतो म्हणून. या खायला मंचुरियन. माझा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि शेवटचं बरं का, छान खा आणि छान राहा. अच्छा, बाय.